मंडळी, लोक प्रेमात कोणत्या पातळीवर जातील त्याचा काही नेम नाही. कधी कोण कोणासाठी फुलं तोडून आणतो, कुणी चंद्रतारे तोडून आणायच्या गप्पा करतो, तर कोणी लोकांची हाडं तोडायला सुद्धा मागं पुढे विचार करत नाही. पण मंडळी, मध्य प्रदेशातील एका हवालदार बाईनं या सगळ्या सीमा ओलांडून प्रेमात अडचण ठरत असलेल्या जुन्या जोडीदाराला चक्क फोर व्हीलर गाडीखाली चिरडून त्याची हत्या केली. बरं, तो जोडीदार कोण तर पोलीस ठाण्याचा सब इन्स्पेक्टर, म्हणजे कॉन्स्टेबलनं एस आयची कार खाली चिरडून हत्या केली. मंडळी, गुन्हा घडल्यानंतर जिच्याकडे न्याय मागण्यासाठी जायचं त्या कॉन्स्टेबल बाई आणि तिच्या प्रियकरानं हे खतरूड हत्याकांड घडवून आणल्यानं एम पीसह देशात त्या प्रकरणाची चर्चा व्हायला लागली. दरम्यान लव्ह ट्रायंगलमधून घडलेल्या हत्याकांडाचा इतका निर्दयी शेवट कसा झाला त्याचीच ही चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सदर प्रकरण आहे मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्याच्या ब्यावरा गावातलं. तिथले Sub Inspector Dipankar गौतम यांचा चार दिवसांपूर्वी कारने चिरडून मृत्यू झाला. सुरुवातीला त्यांच्या मृत्यूबद्दल अपघात म्हणून गौगवा झाला होता, पण तो अपघात नव्हता तर ठरवून केलेली हत्या होती हे नंतर उघड झालं. कारण ज्या कारने दीपांकरला चिरडण्यात आलं होतं ती कार होती पाचोर पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या महिला कॉन्स्टेबल पल्लवी solankiची आणि ती कार चालवत होता पल्लवीचा प्रियकर करण ठाकूर. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एस I Dipankar Gautam मंगळवारी दुपारी ब्यावरा देवास महामार्गावरून आपल्या बाईकवरून जात होते. त्यावेळी करण आणि पल्लवी त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागावर आले. पुढे जेव्हा सब इन्स्पेक्टर दीपांकर हे फुंडा मार्केटमध्ये पोहोचले तेव्हा कॉन्स्टेबल पल्लवीच्या कारनं अतिशय वेगात दीपांकरच्या बाईकला धडक दिली. ज्या लोकांच्या डोळ्यासमोर हा अपघात घडला त्यांनी सांगितलं की टक्कर होताच सब इन्स्पेक्टर दहा फूट वर उडाले आणि आधी बोनेटवर आणि नंतर रस्त्यावर आपटले. त्यानंतर त्या कारने त्यांना तीस मीटरपर्यंत फरफटत नेलं. पुढे ती कार परत त्याच स्पीडनं देहात पोलीस ठाण्याच्या दिशेने गेली. ती सगळी घटना एका सीसीटीव्हीत कैद झाली आणि आता त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पण मंडळी, आता सब इन्स्पेक्टर दीपांकरला इतक्या भयानक पद्धतीनं का मारण्यात आलं या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला जुन्या गोष्टी उजाडत आणाव्या लागतील. तर माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार पल्लवी आणि तिचा बॉयफ्रेंड करण हे दोघे एमपीच्या धार जिल्ह्यातले. त्या दोघांची आधी ओळख झाली, नंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोन हजार अठरा पासून त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं. करण हा एक खाजगी ड्रायव्हर होता, म्हणून त्याचं प्रेम पल्लवीच्या घरच्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांच्या त्या नात्याला पल्लवीच्या घरून कडाडून विरोध होता. दरम्यान त्यातूनही पल्लवीनं पोलीसची भरती केली आणि ती कॉन्स्टेबल झाली. दरम्यान काही दिवसांनी ती घरच्यांच्या ऐकण्यात आली आणि तिनं करणसोबत ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार दोन हजार वीस साली तिनं त्यांचं नातं संपवून टाकलं. तर दुसऱ्या बाजूला नोकरी लागल्यामुळं पल्लवीच्या घरच्यांनीही तिचं लग्न दोन हजार वीस मध्येच ठरवून टाकलं. पण करणला जेव्हा ती गोष्ट कळाली तेव्हा त्याचा राग अनावर झाला आणि मग त्यानं पल्लवी माझी नाही तर मग कुणाचीच नाही म्हणत पल्लवीवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्याचं झालं असं, चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी पल्लवी तिच्या आईवडिलांसोबत तिच्या लग्नाची पहिली पत्रिका देण्यासाठी नर्मदेच्या काठावर असलेल्या एका मंदिरात कारने आली होती. परतत असताना बाईकवर आलेल्या करणनं त्यांच्या कारला ओव्हरटेक केलं आणि गाडी थांबवून खिशातून पिस्तूल काढत गोळीबार केला. रागाच्या भरात त्यानं स्वतःच्या छातीवरही गोळ्या झाडून घेतल्या, कारण पल्लवीच्या प्रेमात असताना त्यानं तिचं नाव छातीवरती गोंधून घेतलं होतं. पण त्यानं झाडलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी फक्त पल्लवीला चाटून गेल्यानं त्या हल्ल्यात ती वाचली. तर लवकर उपचार मिळाल्यामुळं करणचा सुद्धा जीव वाचला. पण हत्येच्या प्रयत्नात तो दोषी ठरल्यामुळं त्याला जेलमध्ये जावं लागलं. पण त्या सगळ्या गदारोळात पल्लवीचं ठरलेलं लग्नही मोडलं. पुढे गोळीबारातून वाचल्यानंतर पल्लवी पाचोरच्या पोलीस ठाण्यात कामावरती रुजू झाली. मागचं सगळं विसरून तिनं स्वतःला कामात गुंतवून घेतलं. पुढे पल्लवीच्या आयुष्यात हे सगळं घडत असतानाच तिच्या आयुष्यात एंट्री झाली दीपांकर गौतमची. लेडी कॉन्स्टेबल पल्लवी आणि एस I Dipankar Gautam हे एकाच विभागात काम करत होते. एका कार्यक्रमात ड्युटीवर असताना सुमारे चार महिन्यांपूर्वी दीपांकर आणि पल्लवी यांची मैत्री झाली. पल्लवी पाचोरमध्ये तर दीपांकर ब्यावरा इथं तैनात होते. दोन्ही पोलीस ठाण्यांमधील अंतर सुमारे पस्तीस किलोमीटर आहे. अशा परिस्थितीमध्ये दोघेही फोन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात आले होते. त्या दोघांच्यात चाळीस मिनिटाचं अंतर असल्यानं अनेक वेळा ड्युटी संपल्यानंतर पल्लवी कारने ब्यावरा इथं तर कधी दीपांकर दुचाकीनं पाचोरला जात असे. त्यातून त्यांच्यात जवळीक वाढली आणि दीपांकर आणि पल्लवीचं लव्ह अफेअर सुरू झालं. इकडे जेलमध्ये असल्यामुळं करणला त्या गोष्टीचा थांगपत्ता लागला नव्हता. शिवाय आश्चर्याची गोष्ट म्हणजे दीपांकर अविवाहित नव्हते. त्यांचं दोन हजार एकवीस मध्ये ऑलरेडी लव्ह मॅरेज झालेलं होतं. त्यांची पत्नी युपीमधील सरकारी शाळेत शिक्षिका आहे. त्यामुळे राजगड रिझर्व्ह पोलीस लाईनमध्ये तैनात असलेले एस I Dipankar Gautam हे अपना नगरमध्ये भाड्याच्या घरात एकटेच राहत होते. त्यांच्यातले प्रेमसंबंध अधिक खुलल्यानंतर पल्लवी दीपांकरच्या भेटीगाठी वाढल्या. पण त्याच दरम्यान करणची जामीनवरती तुरुंगातून सुटका झाली. आल्याबरोबर पल्लवीच्या मागावर असलेल्या करणला दीपांकर आणि तिच्या प्रेमाची भनक लागली. त्यानंतर मग करणनं परत पल्लवीशी जवळीक वाढवण्यास सुरुवात केली. पहिल्या प्रेमाची जाणीव करून देत त्यानं पुन्हा पल्लवीला त्याच्याकडे वळवलं आणि ते पुन्हा रिलेशनशिपमध्ये आले. दरम्यान मागच्या तीन महिन्यांपासून तो पल्लवीसोबत तिच्या पोलीस ठाण्याच्या आवारात असलेल्या सरकारी घरात राहत होता. कधी तो दहा दिवस तर कधी पंधरा दिवस तिच्यासोबत राहायचा. त्यानंतर तो परत जायचा. तो जेव्हाही यायचा तेव्हा पल्लवीची गाडी घेऊन फिरायचा. मात्र करण आल्यानंतरही पल्लवी आणि दीपांकर यांच्यातल्या भेटीगाठी थांबल्या नव्हत्या. ते दोघेही एकमेकांच्या संपर्कात होतेच आणि शेवटी करणला ती गोष्ट समजलीच. त्याचं झालं असं, चार सप्टेंबर रोजी सोयाबीनच्या भावात सहा हजार रुपये वाढ करण्याची मागणी करत पाचोर इथं काही शेतकरी आंदोलनासाठी जमा झाले होते. एस I Dipankar तेव्हा तिथली ड्युटी संपून पल्लवीच्या घरी पोहोचले होते. तेव्हा करण नर्मदा नगरला होता, म्हणून त्याची ड्युटी संपल्यानंतर तो देखील पल्लवीला तिच्या शासकीय निवासस्थानी भेटायला गेला. करण आला तेव्हा पल्लवी आणि दीपांकर आत होते. करणला अचानक आत आलेलं पाहून दीपांकरनं त्याला विचारलं, तू कोण आहेस? त्यावर करणनं त्याची ओळख पल्लवीचा नवरा म्हणून करून दिली. पण पल्लवीचं लग्न झालंच नाही तर तो तिचा नवरा कसा म्हणत दीपांकर त्याच्या अंगावर धावून गेला. पुढे दोघांच्यात बाचाबाची झाली. मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या पल्लवीला करणने मारहाण केली. दीपांकरने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण करणने त्याच्याशीही बाचाबाची केली. दीपांकरने पल्लवीच्या वडिलांना फोन करून संपूर्ण घटना सांगितली आणि त्यानंतर तो ब्यावरा इथं माघारी परतला.
दरम्यान त्या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी पल्लवी दीपांकरला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेली. त्यांना भेटून तिने एस I दीपांकरला करण जबरदस्तीने माझ्या मागे लागलाय, तीन वर्षापूर्वी त्यानं माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता, ही सगळी हकीकत सांगितली. ते सगळं सांगून तिनं त्यांचं नातं पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न केला. मात्र दीपांकरबद्दल कळल्यापासून करणनं त्यांच्याविषयी माहिती ठेवण्यास सुरुवात केली होती. दीपांकरचं पल्लवीसोबतचं अफेअर असल्याच्या कारणावरून त्याचं डोकं पेटलं होतं. त्यावरून तो पल्लवीला रोजच त्रास देऊ लागला. करणला दीपांकरपासून पल्लवीला कायमचं दूर ठेवायचं होतं, म्हणून करणनं सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांची हत्या करण्याचा प्लॅन आखला. त्यासाठी सहा दिवस आधीच त्यानं प्लॅनिंग करून ठेवलं होतं. पल्लवीला पण विश्वासात घेतलं होतं. त्यानुसार दहा सप्टेंबर रोजी पल्लवीला फोन करायला सांगून त्यानं दीपांकरला बोलावून घेण्यास सांगितलं, पण दीपांकर येण्यासाठी नकार देत होते. पुढे दुपारी दीड वाजता पल्लवीनं दीपांकरला पुन्हा फोन केला आणि दीपांकर यायला तयार झाले. जेव्हा ते त्यांची बाईक घेऊन देहात पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर असलेल्या जिओ पेट्रोल पंपाजवळ आले तेव्हा आधी त्यांच्यात काहीतरी बोलणं झालं. ते भांडणापर्यंत गेलं आणि रागावलेला करण दीपांकर यांना मारण्यासाठी गाडीतून खाली उतरला. पण दीपांकर यांना परिस्थितीची कल्पना आली आणि त्यांनी तातडीनं त्यांची बाईक काढून आता तुझी पोलीस ठाण्यात तक्रार करतो म्हणत बाईक रस्त्याला लावली. दरम्यान हे प्रकरण आता दोघांच्या अंगलट येणार हे करण आणि पल्लवीला कळून चुकलं आणि त्यांनी आधीच ठरवल्याप्रमाणे दीपांकरचा पाठलाग सुरू केला. त्याची जाणीव झाल्यानंतर सब इन्स्पेक्टर दीपांकरने मित्राला फोन करून करण आणि पल्लवी माझ्यासोबत काहीतरी वाईट करू शकतात, तू लवकर ये, मी देहाती पोलीस ठाण्यात जात आहे असं म्हणून फोन कट केला. पण तेवढ्यात राग आणि परिणामांच्या भीतीच्या भरात करण आणि पल्लवीच्या गाडीनं फुंडा मार्केटमधील भारत पेट्रोल पंपासमोर दीपांकर यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार एस आयनं दहा फूट वर उडून जमिनीवर आपटल्यानं त्यांच्या डोक्याला, डाव्या पायाच्या गुडघ्याला आणि शरीराच्या इतर भागाला जबर दुखापत झाली होती. तेवढ्यात दीपांकरनं ज्या मित्राला फोन केला होता तोही तिथं आसपास पोहोचणारच होता, पण त्याला ती सगळी थरारक घटना दिसली. पुढे दीपांकरला चिरल्यानंतरही करणनं गाडी थेट देहात पोलीस ठाण्यात आणली आणि खोट्या अपघाताचा बनाव केला. पण दीपांकरच्या मित्रानं त्या दोघांचं बिंग फोडलं. पुढे पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्या दोघांनी गुन्हा कबूल केला. मंडळी, या केसमध्ये एस I Dipankar यांच्याबद्दलही काही आक्षेपार्ह माहिती समोर आली आहे. एकाकडून लाच मागितल्याच्या प्रकरणी त्यांची चौकशी सुरू होती असं कळतंय. शिवाय एकदा त्यांना अत्याचार प्रकरणी तुरुंगात सुद्धा जावं लागलं होतं असं सांगितलं जातंय. पण न्यायालयानं त्या प्रकरणी त्यांची निर्दोष मुक्तता केल्यानंतर परत कामावर रुजू झाले होते. विशेष म्हणजे करण आणि पल्लवीनं घटनेच्या आधीच काही मिनिटे दीपांकरच्या फोटोसह ओम शांती लिहून व्हॉट्सअप स्टेटस अपडेट केलं होतं, पण अडीच मिनिटांनी ते स्टेटस रिमूव्ह करण्यात आलं. सध्या सब इन्स्पेक्टर दीपांकरच्या बायकोनं दीपांकरची हत्या हे खूप मोठं कट कारस्थान असल्याची शंका व्यक्त केली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी अशी तिची मागणी आहे. तिच्या म्हणण्यानुसार दीपांकरच्या हत्येमागं पल्लवीसोबतचं त्यांचं रिलेशन कारणीभूत नसून वेगळंच काहीतरी कारण आहे. आता पोलीस चौकशीतून या पिक्चर स्टाईल हत्येचे आणखी काही कंगोरे कसे बाहेर निघतायत हे आता येणाऱ्या काळातच कळेल. पण तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.